हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार फ्रेंड, मी आहे Poonam and welcome back to my channel. तर आज ना मी विहानला म्हणजे जेव्हा माझ्या घरी ना कधी म्हणजे मटकीची भाजी किंवा मूगची भाजी असेल त्या दिवशी मी विहानला मटकी भात किंवा मूग भात असा देतच राहते. तर तो मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि जेव्हा कधी ना असं मटकी मूग काही भिजत ठेवते ना तेव्हा हमखास मी डोसा वगैरे बनवतच, भिजवतानाच मी थोडं एक्स्ट्रा भिजवते, कारण त्याच हेतून मग मला असं वाटतं की घरच्यांनी थोडं काहीतरी पौष्टिक खावं. तर त्याच्यासाठी मग मी ह्यांना आता ओट्स आणि मुगाचा डोसा असं दोन्ही मिक्सअप बनवून देणार आहे. ओट्स प्लस मूग आणि मटकी ह्याचा मिक्स असा डोसा आता बनवून देणार आहे. त्याचं मी ऑलरेडी मिश्रण करून ठेवलेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवतेच. आणि टिफिन वगैरे सगळं बनवून आवरलेलं आहे. विहानच्या आंघोळ वगैरे अजून बाकी आहे, कारण मग मी थोडंसं हे ऑफिसला गेल्यानंतर निवांत नंतर घालते. मग सकाळची एवढी सगळी धावपळ होते, त्याच्यामध्ये मग सगळं पटपट आवरायचं आणि मग ह्यांना डेली लेट होतो. तर मग मी आता काय करते, त्यांचं ते गेले की ऑफिसला मग नंतर निवांत सगळं त्याच्या आंघोळ वगैरे करून घेते. त्याला आता थोडंसं मग नाचणी सत्व दिलं आहे, त्यामुळे तो वरती टेरेसवर घेऊन गेलेले आहेत त्याला फिरायसाठी. तोपर्यंत मी बाकीचं सगळं आवरून घेते म्हटलं. तर आता मला ओट्स आणि मोड आलेले मटकी आणि मूग आहेत त्याचा डोसा करायचा आहे. तर हे मोड आलेले मटकी आणि मूग एक वाटी घेतले, त्याच्या अर्धी वाटी मी इथं ओट्स घेतलेले आहेत. एक 4 पाक्या लसूणच्या आहेत, थोडंसं आलं आणि एक मिरची घेतलेलं आहे. सगळ्यात अगोदर काय करते मी, हे ओट्स मिक्सरला बारीक करून घेते. आता इथं मी हे ओट्स मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत, हे एका बाउलमध्ये काढून घेते मी. आणि आता ह्याच्यामध्ये जे सगळे मोड आलेले मटकी आणि मूग काढून घेते आणि हे याच्यामध्ये एक मिरची, 4 लसूणच्या पाकळ्या आणि एक आल्याचं हे मिक्सरला पाणी टाकून बारीक करून घेते. आता इथे ह्या पेस्टमध्ये मी करून घेतलेलं आहे बारीक. त्यामध्ये साईडला थोडं राहिलं होतं, मग पाणी घालून परत ह्याच्यामध्ये ॲड करते. आता हे छान मिक्स करते. आपल्याला ह्या कन्सिस्टन्सीमध्ये हवं असतो. तर आता हे थोडंसं मिक्स करते, ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकत आहे आणि हे मिक्स करून एक 10-15 मिनटं मी साईडला ठेवून देते, तोपर्यंत म्हणजे बाकीची माझी काय कामं आहेत ते आवरून घेते मी. छान असं सेट झालेलं आहे, 15 मिनटं होऊन गेलेले आहेत. तर ह्याचा आता डोसा बनवून घेते.
आणि ना इथे यांना मी ओट्स आणि मुगाचा डोसा दिलेला आहे. नाश्ता करत बसले तर विहान त्यांना बिलकुल करायला देत नाही आहे, जाऊन मांडीवरच बसलेला आहे. आणि सकाळ सकाळी ना असं काहीतरी पौष्टिक दिलं की मग ते लवकर दुपारी भूक पण नाही लागत, त्यामुळे मग मी काहीतरी पोट भरेल आणि असं पौष्टिक काहीतरी देण्याचा सकाळी माझा एक प्रयत्न असतो. तर आज थोडा वेळ होता आणि मटकी किंवा मुगाची भाजी असं काहीतरी मोड आलेलं करत असेल ना, तर मग मी नेहमी ट्राय करते की असं काहीतरी मॉर्निंगला नाश्त्याला देण्यासाठी. आणि इथं विहान बघा, टाटा कर, बाय बाय कर डाडूला. हां, बाय बाय. हां चल, हां बाय करायला लागला.
पिलू बाय.
कुठं बघून बाय करतो. विहान झोपला होता तेवढ्यात मी झाडू आणि फरशी करून घेतली आणि आता मी हे त्याला द्यायसाठी सफरचंद वाफवत आहे. तर इथे मी असं सफरचंद वाफवायला ठेवलं, ह्याच्यावर एक प्लेट झाकते, कारण हे असं ठेवलं ना की पटकन मग ते वाफवून येतं. तर इथे स्टीलच्या भांड्यामध्ये पाणी ठेवलं आणि मग त्याच्यावरती पुरणाची जी चाळण असते त्याच्यामध्ये ठेवून मग हे वाफवत ठेवलं आहे मी. त्याची जेवढी खेळणी आहेत तेवढी मी तिथे त्याला पसरून दिले, जेणेकरून तो तिथंच खेळत बसावा. आता ज्या दिवशी कधी मी मोड आलेले मटकी किंवा मूग ह्याची भाजी करणार त्या दिवशी मी हमखास विहानसाठी मग खिचडी भात बनवते त्याचाच. तर इथं मोड आलेले मूग आहेत, मटकी आहे, त्यामुळे थोडंसं चिरून बारीक गाजर घेतलं आहे, बटाटा घेतला आहे, इथं तांदूळ आणि मूगडाळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे, इथं टोमॅटो घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि थोडीशी लसूण ठेचून घेतलेले आहे. आता इथं गॅसवर मी कुकर ठेवला आहे. माझ्याकडे छोटा कुकर नाही आहे, मोठा कुकर आहे, त्यामुळे मग ह्याच कुकरमध्ये मला करावं लागतं. तर त्याच्यामध्ये मी थोडंसं घरचं साजूक तूप घालत आहे. इथं थोडंसं जिरं आणि मोहरी आहे, हे तडतडलं की मी आता इथं जिरं मोहरी तडतडत आहे, तर कढीपत्ता टाकलेला आहे मी. ही थोडीशी ठेचलेली लसूण आहे, थोडंसं परतून घेते. पण तूप मी खूप कमी यूज करते, कारण आपण दिवसभरामध्ये त्यांना एवढं सगळं खाऊ देतो आणि त्याच्यामध्ये जर खूप सगळं भरपूर तर त्यांना खूप तूप होईल, त्यामुळे. त्याच्यानंतर मी इथं टोमॅटो घातलेला आहे. हे सगळं छान ना परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकत आहे. आता जे मोड आलेले मटकी मूग आहेत, गाजर, हे सगळं मी घालून घेते. इथे थोडंसं मी तुपामध्ये याला भाजून घेते. इथे तर स्वच्छ धुतलेला तांदूळ आणि मूग डाळ ही घालून घेते. करून परत एखादं तर मिनिट हे परतून घ्यायचं. आता इथं मी पाणी घालत आहे. पाणी थोडं एक्स्ट्रा घालत आहे, कारण मग ते छान मऊसूत शिजला पाहिजे. तर इथं बघा, इथं मी कुकरला 2 शिट्ट्या करून घेतल्या आणि थोडंसं पाणी मी एक्स्ट्रा ठेवते, कारण मग ते जेव्हा वाटीनं मॅश करू ना तेव्हा ते बरोबर होऊन जातं, नाहीतर खूप सुका भात झाला की मग खायला नाही बघणार. मग इथे एका डिशमध्ये हा भात काढून घेते.
तिच्या साहाय्याने मॅश करून घेते. आता इथं बघा, हे असं मी मॅश करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये काही राहत नाही, बटाटा वगैरे छान शिजलेला होता, त्यामुळे पटकन मॅश होतं. तर आता गरम गरम आहे तसं मी विहानला भरवून घेते. आणि इथं विहानना खेळत बसलेला आहे, तो तोपर्यंत इथंच बसू दे म्हणून मी त्याला TV लावून देऊन गेली होती. आणि त्याच्या गळ्यातली जी पोळ्यांची माळ असते ती दिली होती आता त्यांनी आतमधून बघत होते मी तो काय करतोय. तर इथं खेळत बसलेला आहे. आणि मी जोपर्यंत खिचडी भात करून माझी किचनमधली बाकीची कामं आवरेपर्यंत विहान इथंच बसलेला होता. आणि आता मी त्याला भरवते, कारण लेट झालेला आहे, तर त्याला भूक लागली असेल. TV फक्त मी त्याला जेव्हा मला किचनमध्ये काहीतरी आणायचं वगैरे असेल किंवा असं काही बनवायचं असेल ना, तेवढ्या वेळापुरतं मी लावून देते, नंतर मग बंद करून देते. आणि इथं विहान जेवून बसलेला आहे आणि मी जे पुस्तक वाचायसाठी घेते ना तोच मग ते घेऊन बसला आहे. आता दुपारी जेवण वगैरे झालं की मग तो लवकर झोपत पण नाही, मग काय करणार ना त्याच्याबरोबर, कारण बाकीचे काही काम करायला गेलं ना की पाठीमागून येऊन मग तो पायाला धरून वगैरे उभरतो. त्याच्यापेक्षा म्हटलं की तो झोपला की मग निवांत आपण जी 2 तास कामं ह्याला घेऊन करावे लागतात ती 1 तासामध्ये होतात, मग मग झोपला कीच करता येईल म्हटलं. आणि हे जे बुक आहे त्याचे काका घेऊन आलेले, आता तो माझ्याकडेही ते बुक देत नाही आहे. तर दुपारच्या वेळेला मी जेव्हा कधी मला थोडासा टाईम भेटेल, लवकर कामं वगैरे आवरलेली असतात, तेव्हा मग ते मी वाचत बसते. जेवढे होतील तेवढे मग मी वाचत बसते. आता मला माहीत नाही ते कधी कंप्लीट होईल, पण जेव्हा मला कधी थोडासा टाईम भेटेल तेव्हा मग मी ते घेऊन बसते. आणि हा लुक मी विहानचा जन्माष्टमी दिवशी केलेला होता आणि सगळं अचानक ठरल्यामुळे मला तो डिटेलमध्ये ब्लॉग शूटच करता आला नाही, त्यामुळे मी आता हा तुम्हाला छोटीशी क्लिप त्याची इथं ॲड करून शेअर करत आहे. I hope तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.